मित्रांनो, आपण अनेकदा ऐकतो, अरे माझं नशीबच खराब आहे, माझ्या परिस्थितीने मला जगायलाच दिलं नाही, किंवा मी काय करू, माझ्या आजूबाजूचं वातावरण असंच आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की माणूस कधीच परिस्थितीचा गुलाम नसतो, तो स्वतःच्या विचारांचा गुलाम असतो. ही गोष्ट आहे रामायणातील केवट या नावाच्या एका साध्या मच्छीमाराची. सुगंधी गंधाने भरलेली सरयू नदीचा किनारा, सकाळचं धुकं आणि तिथे एक लहानशी नाव. त्या नावेत बसलेला केवट फाटलेला अंगरखा घातलेला, हातात ओंजलभर पाणी उचलून चेहऱ्यावर मारतो आणि विचार करतो, माझं आयुष्य असंच जाणार. रोज ही नाव, रोज ही नदी, रोज हेच प्रवासी, कुठेच बदल नाही. केवट गरीब होता, साधं आयुष्य जगत होता, पण त्याच्या डोक्यात एक गोष्ट सतत घुमायची, माझं जीवन माझ्या परिस्थितीने बांधून ठेवलं आहे. त्याला वाटायचं की तो फक्त नदीचा आणि नावेचा गुलाम आहे. एक दिवस नदीकिनारी अचानक गडबड सुरू झाली. लोक एकमेकांना सांगत होते, स्वतः भगवान राम आले आहेत, त्यांच्यासोबत लक्ष्मण आणि सीता माताही आहेत. केवटाला हे ऐकून धक्का बसला. तो स्वतःला म्हणाला, देव माझ्या गावात आलेत, पण मी काय, फक्त एक गरीब नावाडी. माझ्या नशिबाने मला त्यांच्यासमोर जाण्याची लायकी दिली आहे का? पण पुढच्याच क्षणी एक दूत त्याच्याकडे आला, केवटा, प्रभूंना नदी पार करायची आहे, तुझी नाव हवी आहे. त्या क्षणी केवटाच्या मनात दोन आवाज आले. पहिला आवाज म्हणाला, नाही, तू गरीब आहेस, त्यांना भेटण्याची तुझी पात्रता नाही, तुझं आयुष्य फक्त परिस्थितीने ठरवलं आहे. दुसरा आवाज मात्र म्हणाला, अरे परिस्थिती तुला रोखते, पण विचार तुला मुक्त करतात. हीच तुझी संधी आहे, पुढे हो. केवटाने दुसरा आवाज ऐकला. तो धावत प्रभू रामांसमोर गेला. त्याने विनंती केली, प्रभू, मी तुमचे पाय धुवू घेऊ धुवून घेऊ का? मला ऐकून आलंय की तुमच्या पायांच्या स्पर्शाने दगडही जिवंत होतो. माझी ही नाव लाकडाची आहे, ती जर जिवंत झाली तर माझा संसारच उद्ध्वस्त होईल. सगळे हसले आणि पण प्रभूंनी त्याची भावना ओळखली, त्याला परवानगी दिली. केवटाने रामांचे पाय धुतले, नावेत बसवले आणि नदी पार केली. त्याच दिवशी केवटाला एक गोष्ट उमगली, त्याचं आयुष्य फक्त नाव चालवण्यात नव्हतं, तर त्याच्या विचारांच्या दिशेवर अवलंबून होतं. त्याने विचार बदलले आणि त्या विचारांनी त्याच्या परिस्थितीला नवं वलन दिलं. लोक त्याला आता फक्त नावाडी म्हणून ओळखत नव्हते, तर भगवान रामांचा सेवक म्हणून मान देत होते. रामायण आपल्याला सांगतं, सीतामाता रावणाची सुवर्ण लंकेमध्ये असतानाही आनंदी नव्हती, कारण तिचे विचार प्रभू रामांमध्ये होते. हनुमानजी समुद्राच्या एका किनाऱ्यावर असूनही त्यांच्या विचारांच्या सामर्थ्याने लंका गाठू शकले. परिस्थिती कितीही कठीण असो, जर विचार महान असतील तर माणूस असंभव वाटणारेही शक्य करतो. मित्रांनो, आपण गरिबीत असू शकतो, एकटं असू शकतो, नोकरी नसू शकते, पण जर आपण आपले विचारांना गुलाम बनवलं नाही तर परिस्थिती काहीच करू शकत नाही.
विचार बदलले तर आयुष्य बदलेल. केवटाने फक्त एक नाव चालवणारा माणूस म्हणून जन्म घेतला होता, पण विचाराने त्याला इतिहासात स्थान दिलं. म्हणून लक्षात ठेवा, माणूस कधीच परिस्थितीचा गुलाम नसतो, तो स्वतःच्या विचारांचा गुलाम असतो.